हा बोरीचा पाला असल्यामुळे याला खूप काटे असतात आणि हा सहजासहजी ओढला जात नाही. तर ही जी काही शेळ्यांची पिल्लं वगैरे आहेत, लहान पिल्लं किंवा हा जो विकण्यासाठी आलेला माल आहे, ते खाण्यासाठी एकदम याच्यावर तुटून पडतात. तर जे काही तुमचं बंदिस्त शेळीपालन असेल तर त्याच्यामध्ये फक्त एका टाईपची फिक्स वैरण न देता तुम्ही त्याच्यामध्ये असा वेगवेगळ्या प्रकारचा म्हणजे झाडाझुडपाचा पाला वगैरे किंवा हे जे काय आहे ते समाविष्ट केलं पाहिजे. तर आता आम्ही हे सर्व शेळ्यांच्या कप्प्यांना तो चारा टाकून झालेला आहे. तर इकडे खाली एक शेळी हे झालेले आहे, केलेले आहे आणि तिला दोन पिल्लं झालेले आहेत. तर त्या कप्प्यासाठी आपण हे घेऊन जातोय. तसेच साईडला आपण काही कोंबड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, देशी प्युअर माल, देशी गावरान कोंबड्या. तर प्रत्येक कप्प्याला असं आपण दरवाजे वगैरे केलेले आहेत, जेणेकरून हे एका कप्प्यातून दुसऱ्या कप्प्यात पिल्ले जाऊ नयेत, नाहीतर हे शेळ्या खूप ताप देतात कधी कधी. तर आता इथून मला हे ओढणं थोडंसं टफ वाटतं. तसेच साईडलाही लहान पिल्लं आहेत, तर त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे, त्यांना लागता कामा. तर मी येथेच असं ठेवतो जेणेकरून शेळीला वगैरे खाता येईल. अरे बाहेर जाऊ नये. तर मित्र बघा, ही लहान पिल्लं आहेत, कसे वाटत आहेत तुम्हाला सांगा. बघा शेळ्यांनी काहीतरी ठेवलंय का पाला त्याला, अक्षरशः शेळ्या ते असं खायला लागलेत की फक्त ह्याला काही वेळानंतरच, अगदी काही मिनिटातच तुम्हाला याला फक्त फांद्या दिसतील किंवा काट्या दिसतील. आणि तिकडे जर बघितलं तर तिकडच्या साईडला एक ग्रुप याच्यावर तुटून पडलेला आहे. आता ही शेळीच का एकटी इथं राहिली, कारण ही शेळी, ह्या शेळीला लहान पिल्लं झालेले आहेच. मला वाटतं ही आत्ताच गेलेली आहे, मे बी तिचं पिल्लू इथं असेल. तर ही शेळी आत्ताच वेलेली आहे आणि तिचं पिल्लू इथं आहे, तिला एक पिल्लू झालेलं आहे. तर मित्र व्हिडिओ वगैरे कसे वाटतात ते सांगा आणि आपलं इंस्टाग्राम यूट्यूब चॅनल आहे तर तिथे व्हिडिओला शेअर लाईक सबस्क्राईब करत राहा.